नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज हे मी मस्तपैकी बाप्पासाठी केलेले मोदक होते आणि त्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि ते हे खास आणि स्पेशल वेगळ्या पद्धतीने केलेले मोदक आहे. खूप सोपी आहे कृती आणि म्हणून ती तुमच्याशी सोबत शेअर करावीशी वाटली, कारण आता लवकरच गणपती बाप्पांचं आगमन घरोघरी होणार आहे आणि त्यासाठी सगळ्यांची तयारी सुरू झालेली असते आपापल्या परीने. ढोल ताशे यांच्या पथकांची तयारी केव्हाची सुरू झालेली आहे, डेकोरेशन काय करायचं आहे, सजावट कशी करायची आहे त्याचं तयारी चालू झालेली आहे, नियोजन चालू झालेलं आहे, घरातल्या गृहिणींचं नियोजन वेगळं आहे. तर त्या सगळ्यासाठी ही तयारी असते आणि नैवेद्य पण खास असतो बाप्पांचा. तर आज आपण करतो आहे काजू मोदक, अर्थात काजू कतली मोदक. आणि खूप अगदी सोपी कृती आहे आणि अगदी दोनच साहित्य याच्यासाठी लागणार आहे की जे आपल्या घरामध्ये असतंच. तर ते लागणार आहे काजू आणि साखर, बस इतकं महत्त्वाचं दोनच साहित्य लागणार आहे. तर याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. तर काजू मी घेतलेले आहे साधारण 1.5 वाटी, म्हणजे 1 कप इतकं प्रमाण आहे. साखर पण साधारण 1 कपच घेतलेली आहे, 1 कपाच्या अगदी थोडी वर म्हणजे 1.25 वाटी. 1.5 वाटी काजू आणि 1.25 वाटी साखर इतकं प्रमाण घेतलेलं आहे. आणि हे जे पाणी आहे ते आपण थोडंसं पाक करण्यासाठी अर्धी वाटी पाणी आणि अगदी वेलची पूड नावाला, ती तुम्हाला नसेल टाकायची तर स्किप पण करू शकता. म्हणजे काजू आणि साखर हे दोनच महत्त्वाचं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर याच्यात भाजायचं वगैरे नाही आहे, काजू काहीच करायचं नाही आहे, फक्त मिक्सरला लावायचं आहे आणि पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करून अशी भरड करून घ्यायची आहे, भगराळ असं पूड करून घ्यायची आहे त्याची. म्हणजे जास्त एका वेळेला नुसतं सुरू ठेवायचं नाही आहे बटन, नाही तर त्या काजूमधलं पूर्ण स्निग्धता निघेल आणि सगळं तेलकट आणि चिपचिप होऊन जाईल. तर तसं आपल्याला नको आहे, त्यामुळे ते भगराळ हवं आहे म्हणून पल्स मोडवर चालू बंद चालू बंद असं करत साधारण ते 4-5 वेळा असं करायचं आणि बटन चालू बंद, म्हणजे मग ती अशी छान पूड होते. आणि ते आपल्याला अगदी स्मूथ कन्सिस्टन्सीचे टेक्स्चर हवं आहे मोदकांचं, म्हणून आपण त्याला थोडं या चाळणीने छान चाळून घेऊया ते पीठ, म्हणजे काजूची पावडर. आणि जे थोडंसं त्याचं जाडजाडसर राहणार आहे का चाळणीमध्ये, ते आपल्याला परत एकदा आपण मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे, जोपर्यंत छान सगळी मस्त स्मूथ पेस्ट होत नाही. आणि तेही करताना परत तसंच करायचं पल्स मोड. ते बघा पूर्ण पूड तयार झालेली आहे आपली, पूर्ण 1.5 वाटी काजूची, म्हणजे 1 कप काजूची. आता आपण पॅनमध्ये साखर आणि पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते घालून घेतल्यानंतर एकदम मस्तपैकी त्याला असं पातळ झालेलं आहे ते. आणि जसं जसं घट्ट कन्सिस्टन्सी येत जाते तर लगेच आपल्याला काजूची पावडर घालायची. म्हणजे हे असे बुडबुडे येण्याची जी स्टेज आहे त्यावेळेला आपल्याला काजूची पावडर घालायची. याचा 1 किंवा 2 तारी पाक वगैरे असं करत बसायची काही गरज नाही आहे आणि ते चेक पण करायची काही गरज नाही आहे. साधारण पाण्याला बुडबुडे आले, साखर आणि पाणी एकत्र झालं, मिक्स झालं आणि त्याला बुडबुडे आले की आपली काजूची पावडर आपण त्याच्यात टाकून घ्यायची. आणि याच्यानंतर मात्र आपल्याला कंटिन्युअस स्टर करत राहायचं आहे, कंटिन्युअस ढवळत राहायचं आहे.
कारण तो पाक आहे त्याच्यामध्ये काजूची पावडर एकदम व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे, गुठळ्या राहायला नको. तसं तर आपण पूड करून व्यवस्थित चाळून घेतल्यामुळे त्याच्या गुठळ्या होत नाहीत, पण तरीही व्यवस्थित कंटिन्यू त्याला ढवळत राहायचं आहे. आता सुरुवातीला हे असं वाटेल की खूप पातळ आहे, याच्यात आपल्याला काही घालावं लागेल का, पण तसं नाही आहे. ते थोड्या थोड्या वेळाने घट्ट कन्सिस्टन्सीला येणार आहे व्यवस्थित. फक्त थोडासा पेशन्स ठेवावा लागणार आहे. मुख्य म्हणजे हे अगदी हाय फ्लेमवर करायचं नाही आहे, लो टू मीडियम अशा फ्लेमवरच त्याला करायचं आहे. याच वेळेला मी वेलची पूड घालून घेतलेली आहे. तुम्हाला जर वेलचीचा स्वाद याच्यामध्ये आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालणार आहे. बाकी याच्यामध्ये काहीच घालायची गरज नाही आहे, फक्त साखर आणि काजूची पावडर इतकंच आपल्याला महत्त्वाचे दोन साहित्य लागणार आहे जे घरामध्ये अवेलेबल असतातच. तर ते बघा, असे थोड्या वेळाने तुम्हाला लक्षात येत आहे की पॅनच्या कडेकडेनी ते जी पेस्ट आहे काजूची पाकातली ती लागते आहे थोडी थोडी, आणि ती मध्ये मध्ये आमचं बाळ पण मजा करते आणि मदत करते. तर अशी ती लागत जाते थोडी कडेकडेनी पेस्ट. ते तुमच्या लक्षात येतं की काजूची ही पेस्ट पूर्णपणे शिजते आहे, घट्ट कन्सिस्टन्सी पण येते थोड्या थोड्या वेळाने. तर ते अगदी थोड्या लो मिडियमवर एकदम आपल्याला गॅस लो करून आपल्याला ते करत राहायचं आहे आणि कंटिन्यू ढवळत राहायचं आहे. या स्टेजला त्याला सोडून द्यायचं नाही. आणि साधारण फक्त 5-7 मिनिटामध्ये हे तयार होतं. खूप वेळ याला अजिबात लागत नाही, त्याच्यामुळे हे पातळ जे आहे ते असताना घाबरायची काही गरज नाही आहे. ते व्यवस्थित घट्ट कन्सिस्टन्सीला थोड्या वेळात आपोआप येतं. 4 मिनटं झाले आहेत आता साधारण, आणि ते बघा कडेनी थोडं कोरडं कोरडं होत जातं मिश्रण आणि ते पॅनला लागत जातं कडेकडेनी, पण मधलं मात्र असं काही जळत वगैरे नाही, कारण आपण कंटिन्यू त्याला हलवत आहोत. असं सगळं व्यवस्थित चमच्याने त्याला ढवळत राहायचं आहे सारखं. कडेकडेनी ते कोरडं कोरडं होऊन ते लागत जातं मिश्रण पॅनला आणि ते घट्ट घट्ट होत जातं, तेव्हा ते शिजत आलं व्यवस्थित ते आपल्या लक्षात येतं. आणि साधारण 8 मिनटं तरी मला या सगळ्या प्रोसेसला लागलेली आहेत. तर हे बघा, तुम्हाला आता लक्षात येईल कडेने किती त्याला कोरडं मिश्रण झालेलं आहे ते, आणि आता थोडा थोडा गोळा याचा बनत आलेला आहे पॅन. याच वेळेला मी याच्यामध्ये थोडंसं अगदी 2च चमचे तूप घालणार आहे, 1 किंवा 2 चमचे, जास्तीत जास्त 1 चमचा घातला तरी चालणार आहे, कारण त्याला छान ना यावेळेला ग्लेज येते मस्तपैकी त्या मिश्रणाला, म्हणून मी ते घातलेलं आहे. त्याचा काही बाकी वेगळा उपयोग नाही आहे, तर तुम्हाला नसेल घालायचं तर ते पण नका घालू. आणि हे बघा, यावेळेला मी थोडंसं ते चमच्याचं मिश्रण हातावर घेऊन चेक केलं तर अशी गोळी तयार होते, म्हणजे आपलं मिश्रण तयार आहे. पॅनला असं कडेने कोरडं होत जाणं आणि हातात घेतल्यावर ती गोळी तयार होणं, याला हे मिश्रण तयार झालं म्हणतात. आता मी हे ना जरा 5-7 मिनटं तसंच ठेवून दिलं होतं आणि मग ते छान घट्ट कन्सिस्टन्सीला आलेलं आहे. तुम्ही 10 मिनटं पण ठेवू शकता, पण खूप वेळ ठेवू नका, नाही तर ते एकदम कडक होऊन जाईल आणि त्याच्यात तुम्हाला परत दूध वगैरे घालावं लागेल आणि थोडं पातळ करावं लागेल दूध तूप घालून. त्याच्यामुळे खूप अतिवेळ त्याला ठेवायचं नाही, हे लक्षात ठेवायचं, खूप कडक होऊन जाईल ते नाहीतर. मी याला थोडा तुपाचा हात लावून छान एकसारखं करून घेतलेलं आहे या आपल्या काजूच्या पूर्ण पेस्टला. याच प्रकारचे तुम्ही याला थापून घेतलं ट्रेवर आणि त्याच्या वड्या पाडल्या तर ही काजूकतली तयार होणार आहे. तर काजूकतलीसारखेच असणारे हे मस्त स्वादाचे मोदक खूप छान लागतात. दोनच साहित्यामध्ये अगदी झटकन होतात. 15 ते 20 मिनिटात हे मोदक तयार होतात. आता बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्यांच्या आगमनाला आपण 10 दिवस वेगवेगळे नैवेद्य केले जातात घरोघरी. तर त्यामध्ये तुम्ही हा काजू मोदक अवश्य करून बघा. खूप छान स्वादाचा लागतो, झटकन होतो, खूप काही विचार करण्यासारखं नाही आहे. प्रमाण पण एकदम सोपं आहे. तेवढ्याच तेवढं घेतलं तरीही चालणार आहे. गोड किती लागतं तुम्हाला त्या प्रमाणात तुम्ही अगदी प्रमाणातच साखर घेतली तरीही चालणार आहे किंवा काजू तर इतकीच साखर घेतली तरीही चालणार आहे. तर असे हे मस्त कन्सिस्टन्सीचे खूप छान स्वादाचे मोदक झटझट तयार होतात. आणि तुमच्याकडे जर मोल्ट अगदी 3-4 याचा एकत्र असेल तर त्यांनी तर आणखी पटपट होतील. माझ्याकडचा हा जो मोल्ट आहे तो थोडा बसक्या आकाराचा आहे, त्यामुळे मोदक असे बसक्या आकाराचे होतात माझे, असे उभे उभट होत नाही. तर तुमच्याकडचा जसा मोल्ट असेल त्याप्रमाणे ते होतील आणि मोल्ट नसेल तरीही काही काळजी करू नका. हे तुम्ही साधारण हातावर गोल घेऊन त्याला उभट आकार दिला आणि चाकूने त्याला रेषा पाडून घेतल्या तरीही मोदक खूप छानच होतील. त्यामुळे काहीच काळजी करण्यासारखं नाही. मोल्ट असलाच पाहिजे असंही काही नाही. तुम्ही याची काजूकतली पण करू शकता आणि हे असे मोदक पण करू शकता. खूप चटकन होणारा पदार्थ आहे आणि खूप स्वादिष्ट पदार्थ आहे. तुम्हाला तो दिसताना लक्षात येतच असेल की किती छान दिसतो आहे. त्यामुळे हे खूप सोप्या पद्धतीने होणारे मोदक आहे. आणि आणखी एक लक्षात ठेवायचं आहे की जर हे खूप कडक झालं तर मी तुम्हाला दूध टाकायला सांगितलेलं आहे, तर त्या प्रमाणात दूध टाकू शकता. आणि खूप जर चिकट प्रकरण झालं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी मिल्क पावडर पण टाकू शकता. म्हणजे जर खूप चिकट आलं आहे आणि लवकर तुम्हाला घट्ट होत नाही आहे किंवा घट्ट होऊन तुम्हाला या कन्सिस्टन्सीला मोदक करता येत नाही आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये 2 ते 4 चमचे मिल्क पावडर टाकलं तर ते छान डो तयार होईल त्याचा. आणि जर कडक झालं तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं अगदी 2 चमचे दूध आणि तूप घालून त्याला थोडं पातळ कन्सिस्टन्सी करून मग परत एकजीव करा मस्तपैकी आणि छान रोल करून घ्या. छान मोदक होतील. घाबरण्यासारखं किंवा प्रकरण बिघडण्यासारखं असं काहीच नाही आहे या मोदकामध्ये. आणि स्वाद तर एकदम अप्रतिम लागतो, दिसायला पण खूप सुंदर दिसतात. तर या वेळेला गणपती बाप्पांसाठी असे पण मोदक तुम्ही नक्की करून बघा. मी माझ्या अजून मावा मोदक आणि आंबा मोदक ह्या रेसिपी पण शेअर केलेल्याच आहे तुमच्यासोबत आधी, त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच तुम्हाला. तर अशा प्रकारे एक एक दिवस एक एक प्रकारचे मोदक बाप्पाला करून खाऊ घाला आणि बाप्पासोबत सगळ्यांनाही खुश करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूया पुढच्या भागात छान छान रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.